मित्रांनो नमस्कार, Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येऊन जवळपास दीड महिन्याचा कालावधी लोटला. दीड महिन्याच्या कालावधीनंतर बहुचर्चित आणि प्रलंबित असलेल्या पालकमंत्रीपदाचा तिढा हा अखेर काल सुटला. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधील पालकमंत्रीपदाची घोषणा ही राज्य सरकारच्या वतीने काल करण्यात आली. ही घोषणा झाल्यानंतर काही तासातच नाशिक आणि रायगडमधील पालकमंत्रीपदाला राज्य सरकारने स्थगिती दिल्याचा निर्णय हा बाहेर आला. एकूणच महायुती सरकारमध्ये असलेला गोंधळ आणि महायुती सरकारमध्ये असलेला तीन तिघडा काम बिघाडा हा कालच्या रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला दिलेल्या स्थगितीने समोर आलाय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी समस्या गेल्या सव्वा दीड महिन्यापासून जी तयार झालेली होती, जी समस्या महाराष्ट्राला भेडसावत होती, ती पालकमंत्रीपदाची समस्या अखेर ही काल सुटली देखील. आणि संपूर्ण महाराष्ट्र जणू काही पालकमंत्रीपदाचा समस्या ही महाराष्ट्रातील खूप मोठी समस्या आहे. या समस्येकडे महाराष्ट्रातील जनतेचं, विशेषतः तथाकथित असलेल्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचं, राजकीय पक्षांच्या अंधभक्तांचं हे लक्ष लागून राहिलेलं होतं. आणि महाराष्ट्र अक्षरशः या समस्येने, या समस्येची उकल कशी होते याबाबत अक्षरशः त्राही त्राही हा महाराष्ट्र झालेला होता. विशेषतः राजकारणी मंडळी आणि राजकारण्यांचे असलेले अंधभक्त हे उठता बसता या प्रश्नाबाबत सातत्याने जोर बैठका, दंड बैठका म्हणा किंवा उठबशा काढर काढण्याचा प्रकार हा सातत्याने गेल्या काही सव्वा ते दीड महिन्यापासून हा निर्माण झालेला होता. आणि महाराष्ट्रामध्ये आता कुठलीच समस्या राहिलेली नाही अशा आविर्भावामध्ये महाराष्ट्राचं राजकारण पालकमंत्रीपदाच्या बाबत हे हे अक्षरशः गोल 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 फिरत होतं. आणि एकदाच या समस्येतून महाराष्ट्र हा एकदाचा सुटला अशी मानसिकता काल या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाने अखेर महाराष्ट्राने श्वास जो गुदमरला होता तो श्वास मात्र या ठिकाणी सोडलाय. पालकमंत्रीपदाचा असलेला तिढा हा मात्र महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेला याबाबत कुठलंही स्वारस्य नव्हतं. मी सुरुवातीला जे काही बोललो ते मात्र उपवासाने आहेत असं या ठिकाणी मानायला बिलकुल हरकत नाहीये.
या ज्वलंत आणि मलईदार प्रश्नावर कार्यकर्ते मात्र रात्र रात्र जागून या विषयावर सातत्याने ही चर्चा करत होते आणि ती चर्चा होणं देखील अगत्याचं होतं, कारण ही भक्त जमातीकडे महाराष्ट्रामध्ये जी जमात तयार झालेली आहे त्या जमातीचे तांडे हे महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये निर्माण झालेले आहेत. अंधभक्तांचं आणि असलेल्या भक्तांचं एक वेळेस गुप्त रोगांवर औषध सापडेल, पण मात्र अंधभक्तांवर कुठलाही औषध, कुठलाही उपचार हे विज्ञानाला अजून सापडलेले नाहीये. तुम्हाला अगदी मोकळेपणाने या ठिकाणी सांगून टाकतो आणि जनतेमध्ये असलेली चर्चा सुद्धा या ठिकाणी प्रामाणिकपणाने मान्यच करावी लागेल. पालकमंत्री पदाबाबत ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय अटीतटीचं रस्सीखेच आणि अटीतटीची जी स्पर्धा सुरू झालेली होती, त्यावरून पालकमंत्री पदाच्या आणि जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात बेकायदेशीररित्या आणि छुप्या मार्गाने ही असलेल्या पालकमंत्र्याला बेनामी पद्धतीने लाच मिळते, बेनामी पद्धतीने हप्ते मिळतात आणि वर्षाअखेरीस कोट्यावधी रुपयांची माया आणि कोट्यावधी रुपयांचा मलिदा हे पालकमंत्री हे कमवत असतात, अशीच धारणा ही महाराष्ट्रातील जनतेमध्ये निर्माण झाली आहे. आणि तसं बिनदिक्कतपणाने काही जबाबदार लोक ही सांगतात देखील, पंधरा टक्क्यांनी पैसे द्या आणि वाटेल तसे कामे मंजूर करून घ्या, हा रोकडा व्यवहार यामागे असल्याचं या ठिकाणी बोललं जातं. काही जिल्ह्यामध्ये तर वीस टक्क्यांची मागणी ही असलेल्या कामामध्ये सर्रासपणाने होते. सरकार स्थापनेला जवळपास पावणे दोन महिन्यांचा कालावधी हा पूर्ण झाला आहे. सरकार स्थापनेनंतर जर एवढी स्पर्धा, रस्सीखेच आणि रुसवे फुगवे हे पालकमंत्री पदासाठी जर होत असेल तर हे पद मिळवण्यासाठी एवढा अट्टहास का होतो हे न समजण्याइतकी महाराष्ट्रातील जनता अजिबात दूधखुळी नाहीये. महाराष्ट्रातील अनेक विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी त्या त्या मतदारसंघामध्ये जो पैशांचा अक्षरशः पाऊस पडला, हा पाऊस पडलेला असताना हा अवाढव्य पैसा अनेक मतदारसंघामध्ये कुठल्या मार्गाने आला हाही विषय या ठिकाणी हा मात्र अस्वस्थ करणार आहे. हा बेसुमार आलेला पैसा हा जनतेच्या करदात्यातून जमा झालेला पैसा हा विविध योजनांवर खर्च केला जातो आणि त्या योजनेतून अक्षरशः पंधरा टक्क्यांनी वीस टक्क्यांनी ही मलिदा आपल्या पदरामध्ये पालकमंत्रीपद असलेले पाडून घेतात. वास्तविक पालकमंत्रीपद हे नास कुठल्याही जिल्ह्याचं ही अंमलदाराची भूमिका त्या पाठीमागे असते.
परंतु गेल्या काही वर्षांपासून पालकमंत्री पदाला एवढ्या सोन्याचा भाव हा का आला आहे? तर जनतेच्या कररूपाने गोळा झालेल्या पैशांवर टक्केवारीच्या रूपाने सुन सुनियोजित पद्धतीने पालकमंत्री असलेली पांढरी पांढरपेशा जमात ही अक्षरशः त्या निधीवर दरोडे घालतात. हे त्यामागील अतिशय सत्य आणि वास्तव आहेत आणि ते या ठिकाणी नाकारता येत येणार नाहीये आणि हे लपून देखील या ठिकाणी राहिलेलं नाहीये. जिल्ह्याच्या विकासाला राज्याच्या आणि केंद्राच्या तिजोरीतून भरमसाठ निधी मिळतो. त्या निधीचा विनियोग योग्य पद्धतीने करण्याची जबाबदारी अंमलदार या नात्याने पालकमंत्र्याकडे असते. यातून पालकमंत्र्याला त्या त्या जिल्ह्यांमध्ये चांगला राजकीय जम बसवता येतो व त्यातून त्या पालकमंत्र्याला राजकीय बस्तान हे मजबूत बनवता येतं आणि तो पालकमंत्री हव्या तशा पद्धतीने नैतिक किंवा अनैतिक राजकीय खेळ्या खेळून हे पद जिल्ह्यामध्ये प्रभावी मानलं जातं आणि विरोधकांना या ठिकाणी काही अंशी त्यातून छळण्याचा प्रकार हा पालकमंत्री पदाच्या निधीतून होत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीला जर कुठली गोष्ट कारणीभूत असेल तर आर्थिक सुबत्तेतून निर्माण झालेली बेबंदशाही ही महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये टक्केवारीच्या राजकारणाने ग्रासलेली दिसते. त्यामुळे भरमसाठ असलेल्या अधिकारामुळे पालकमंत्री हा जवळपास त्या त्या जिल्ह्याचा हा मुख्यमंत्री मानला जातो, सुपर सी एम मानला जातो. तुम्हाला या ठिकाणी आठवतं का नाही माहीत नाही, महाराष्ट्रातील राजकारणामध्ये वर्चस्ववादी भूमिकेतून पालकमंत्री पदावर हे नेहमीच वाद झालेले आहेत. कधी कधी अनेक जिल्ह्यांमध्ये अतिशय टोकाचे वाद देखील ह्या पालकमंत्री पदावरून हे झालेले देखील आहेत. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून दादा भुसे व छगन भुजबळांमध्ये असाच वाद हा गेल्या काही वर्षापूर्वी रंगला होता. भुसेंना पालकमंत्री पद दिल्याने नाराज असलेल्या छगन भुजबळांनी दादा भुसेंच्या आधिपत्याखाली होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या म्हणजे डी पी डी सीच्या एकाही बैठकीला हे छगन भुजबळ नाराजीपोटी उपस्थित राहिलेले नव्हते. पुण्याच्या पालकमंत्री पदावरून ajitpawar व चंद्रकांतदादा पाटील यांच्यामध्ये झालेलं वितुष्ट आणि त्या वितुष्टचा सामना हा महाराष्ट्रामध्ये रंगला देखील होता. रायगडच्या पालकमंत्री पदावर सुनील तटकरे, आदिती तटकरे आणि शिवसेनेच्या आमदारांमध्ये जाहीरपणाने झालेला आरोप प्रत्यारोप हा उभ्या महाराष्ट्राने पाहिला होता. तोच प्रकार हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आता जे आताचे जे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे नंदुरबारचे झालेले आहेत, त्याच नंदुरबार जिल्ह्यामध्ये अफलातून किस्सा हा पालकमंत्री पदाच्या बाबत झालेला होता. तत्कालीन पालकमंत्री असलेल्या विजयकुमार गावित व माजी केंद्रीय मंत्री असलेल्या माणिकराव गावित यांच्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ही अक्षरशः हमरी तुमरी आणि शिवीगाळ झालेली होती. छत्रपती संभाजीनगरमधील पालकमंत्री पदावरून असंच धुमश्चक्री या ठिकाणी झालेलं होतं आणि हमरी तुमरी देखील त्या संभाजीनगरच्या संदीपान भुमरे आणि विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवे यांच्यामध्ये ही या यापूर्वी झालेली देखील होती. काल जाहीर झालेल्या पालकमंत्र्यांच्या यादीत पालकमंत्री वाटप करताना मात्र तिन्ही पक्षांना हे ताक फुंकून प्यावं लागलं. वादग्रस्त धनंजय मुंडे पालकमंत्री नाहीये ही बाब निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाला सुखावणारी आहे. परंतु धनंजय मुंडेंना डावलल्याने कुठून कुणीही हुरळून जाण्याचं कारण नाहीये, कारण अजितदादांच्या अंगात जराशी ही नीतिमत्ता आणि राजधर्म पाळण्याची नियत असेल तर त्यांनी मात्र धनंजय मुंडेंचा तपास पूर्ण होईपर्यंत त्यांना मंत्रिपदावर काढून टाकलं पाहिजे. आणि जर उद्या धनंजय मुंडे निर्दोष सापडले तर धनंजय मुंडेंना खुशाल मंत्रिमंडळात सामावून घेता येऊ शकतं. त्यातून राज्य सरकारची प्रतिमा ही धवल होईल, राज्य सरकारची प्रतिमा ही स्वच्छ होईल. परंतु हे लक्षात घेण्याइतकं विशालता ही अजितदादा दाखवतील किंवा नाही याबद्दल मात्र फार मोठी शंका आहे. कारण आज जरी धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री नाहीये तरी प्रत्यक्षात पडद्याआडून कोण बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे हे भूषवेल याबद्दल सुद्धा महाराष्ट्राच्या मनामध्ये शंका आहेत. कारण धनंजय मुंडे जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा प्रत्यक्षात पडद्याआडून वाल्मिक कराड हाच बीड जिल्ह्याचा पालकमंत्री होता. हे काही मी माझ्या पदरचं सांगत नाहीये, असं अजिबात तुम्ही समजू नका. प्रत्यक्षात बीडच्या घटनेमध्ये ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्यावरून मी हे या ठिकाणी बोलतोय. अजितदादा नावाला पालकमंत्री असतील आणि प्रत्यक्षात दुसरीच व्यक्ती कारभार पाहणार असेल तर तो मात्र महाराष्ट्रातील जनतेला सतावणारा प्रश्न असेल. असो मित्रांनो, आपला विषय पालकमंत्री पदाच्या वाटपाचा आहे. पालकमंत्री व जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजात बीडचे उदाहरण याबाबत अतिशय बोलके आहेत. जिल्ह्या जिल्ह्यात पालकमंत्री पदाच्या निधीतून गडगंज आणि बेनामी संपत्ती कमावून वाल्मिक कराडसारखे गुन्हेगारी आणि गुन्हेगारी विषवल्ली ही निर्माण झाली ती केवळ पालकमंत्री पदाच्या असलेल्या निधीतूनच, आणि ती फोफावली देखील पालकमंत्री पदाच्या असलेल्या निधीतूनच, हे देखील गेल्या काही दिवसातून समोर आलेले आहेत. पालकमंत्री पदाच्या असलेल्या निधीतून या निधीचा उद्देश भलाई सर्वंकष विकास असा जिल्ह्याचा असला तरी त्यातून पालकमंत्री व जिल्हा नियोजन समितीतून गैरमार्गाने पैसे कमावणाऱ्या टोळ्या ह्या महाराष्ट्रात निर्माण झाल्या आहेत आणि त्यातून एक पालकमंत्री जिल्हा नियोजन समिती ही मात्र एक होलसेल व्यापार केंद्र ही महाराष्ट्रात निर्माण झालेली आहेत. असा जो समज तयार झाला आहे तो समज मात्र सत्यतेकडे नेणार आहेत, तो समज मात्र हा खरेपणाकडे नेणार आहेत. यातून सांगण्याचा मुद्दा हाच की पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालक असावेत, ते मात्र जिल्ह्याचे मार मारक नसावेत. त्यातून वा पालकमंत्र्याच्या निधीतून विकासाला व समाजाला मारक भूमिका ही या ठिकाणी होणार नाहीये आणि त्यातून मात्र वाल्मिक कराड सारखे विषवल्ली आणि फोफावणार नाहीये याची काळजी पालकमंत्र्यांनी घेतली तर समाजाच्या स्वास्थ्याच्या दृष्टीने आणि समाजाच्या एकोप्याच्या दृष्टीने ते अधिक सुयोग्य होईल. महाराष्ट्रातील नवनियुक्त पालकमंत्र्यांच्या झालेल्या निवडीबद्दल मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना पुढील काळासाठी मनपूर्वक शुभेच्छा. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ मित्रपरिचितांना पुढे पाठवा. धन्यवाद.